आज आपण मस्त कोथिंबीर व ज्वारीचं थालीपीठ बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे साहित्य घेतलं आहे. दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक छोटी वाटी गव्हाचं पीठ, त्याच्या त्याच्याहून अर्धी वाटी बेसन, थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, दोन कांदे घेतलेत बारीक कापून आणि बाकीचे काही मसाले लागणार आहेत. इथे आपण एक ठेचा करून घेऊया. कोत हिरवी मिरची, आलं आणि लसूणचा ठेचा करून घेतला आहे. प्लेटमध्ये कांदा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे. त्याच्यानंतर आपण केलेला मसाला ठेचा होता तो घातला. आता काही मसाले घालूया. पाव चमचा हळद घातली आहे. त्याच्यानंतर पाव चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड घातली आहे. हे मी जे प्रमाण सांगते ना ते दोन जणांसाठी आहे. तुमच्याकडे जर जास्त जण असेल तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. पाव चमचा अख्खे जिरे घातलेत मी. त्याच्यानंतर मी या स्टेजला चवीपुरतं मीठ घालणार आहे. नंतर मी मीठ नाही घातलं आहे, एकदाच घालते, जेवढं आपल्याला या पदार्थाला लागणार आहे तेवढं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आधी, म्हणजे आपले मसाले व्यवस्थित कोट होतील आणि कोथिंबीरला छान असे लागले जातील. पीठ घालून मिक्स केले ना की ते व्यवस्थित लागत नाही आणि मग आपलं थालीपीठ असं पानचट लागतं. सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता मी ज्वारीचं पीठ घालणार आहे. दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलं आहे मी. त्याच्यातली मी दीड वाटीच वापरलं आहे ज्वारीचं पीठ. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे एक कप. छोटी वाटी आहे माझी, तुम्ही वाटी बघू शकता. ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्याच्यापेक्षा थोडी कमी मी बेसनचं पीठ घेतलं आहे, म्हणजे मी पाऊण वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि मी जो मसाला वाटला होता ना त्याच मिक्सरमध्ये मी पाणी घेतलं, म्हणजे मसाला वाया जाणार नाही, तो मिक्सरला लागला होता आजूबाजूला. आता ह्याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेणार आहे याचं. ह्याचं पीठ छान मळून घ्यायचं, म्हणजे आपले थालीपीठ छान खमंग होतात. तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी घालून मी छान असं पीठ मळून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालूनच मळायचं पीठ.
चांगलं दाबून दाबून मळलं ना की कोथिंबीरचा छान स्वाद उतरतो. थोडंसं पाणी घालते अजून आणि पुन्हा व्यवस्थित मळून घेते. पीठ मळून झालेलं आहे माझं. आता ह्याच्यावर मी थोडंसं तेल सोडणार आहे, अगदी एक चमचा. तेल सोडल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेते, म्हणजे आपले थालीपीठं छान होतील खमंग आणि खुसखुशीत. तुम्हाला तूप लावायचं असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. आता इथे एक पोलपाट घेतला, त्याच्यावरती मी ओला केलेला रुमाल घेतला आहे. हा माझा स्वयंपाकातलाच रुमाल आहे. आता गोळा ठेवून थालीपीठं थापून घेणार आहे. त्याच्या आधी मी तवा तापत ठेवला आहे. छान असं थालीपीठ थापून घेणार आहे. थालीपीठ थापताना नेहमी पाण्याचा हात लावायचा, म्हणजे छान थालीपीठ सरकतं. तुम्हाला ज्या पद्धतीने जाड बारीक करायचं असेल तुम्ही करू शकता. छान असं थालीपीठ माझं थापून झालेलं आहे. तवा तापत ठेवला होता आधीच, छान मस्त तापलेला आहे तवा, त्याच्यावर थोडंसं तेल सोडते आणि केलेलं थालीपीठ तव्यावर टाकून देते. मस्त थालीपीठ निघालं आहे अगदी. आता या थालीपीठाच्या आजूबाजूने सुद्धा मी तेल सोडणार आहे आणि ह्याला बोटाने होल न करता मी काविलट्याने होल करणार आहे, उलतानाने, या पद्धतीने. पुन्हा थोडंसं तेल सोडते त्या होलमध्ये. तेल सोडून झालेलं आहे. आता हे दोन मिनटं मी झाकून घेणार आहे, म्हणजे छान आतमध्ये शिजलं जातं थालीपीठ, अगदी खमंग आणि खुसखुशीत होतात. तुम्हाला जर अशाच मस्त मस्त रेसिपी पाहायच्या असेल तर श्री किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन रेसिपी अपलोड करीन नक्कीच तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. तुम्ही बघू शकता छान असं उलटलं गेलं आहे आणि शेकलंसुद्धा छान गेलं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा मी छान असं शेकून घेणार आहे. थोडंसं तेल सोडते, यालासुद्धा मी झाकून एक दोन मिनटं भाजून घेणार आहे. दोन मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता छान असं थालीपीठ झालं आहे. याला उलटून घेते एकदा.
मस्त शेकलं गेलं अगदी खरपूस. आता हे असं दोन मिनिट दोन दोन ते तीन मिनटं मी असं दाबून शेकून घेणार आहे, म्हणजे छान शिजलं जातं. आता हे चव काढून घेते. अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीत होतात. मेन म्हणजे पौष्टिक आहेत. त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ आहे, गहू आणि बेसन आणि आपली साधी कोथिंबीर आहे. दुसरं सुद्धा थालीपीठ मी करून घेतलंय, ते सुद्धा मी याच पद्धतीने शेकून घेणार आहे. आता क्रिसमसच्या सुट्ट्या लागतील मुलांना, मुलं बाहेरचं खातात, मग का बाहेर मुद्द मुलं बा मधल्या वेळेला बाहेरचं खायला मागतात, तर तुम्ही असं घरच्या घरी थालीपीठ करून दिलं तर मुलांनासुद्धा आवडेल आणि ते पौष्टिकसुद्धा आहे. हे सुद्धा मी दोन्ही बाजूने छान असं शेकून घेतलं आहे आणि अगदी कमी साहित्यात होतं, आपल्या घरातलंच साहित्य, बाहेरून काहीच आणायची गरज नाही आहे ह्याला. या पद्धतीने आपले ज्वारी व कोथिंबीरची थालीपीठं तयार झालेली आहेत. सर्व करून घेते आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.